Akola Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने संताजी जगनाडे महाराज जयंती वंचित बहुजन आघाडी पक्ष कार्यालय, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका येथे साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी महापालिका आयुक्त दालनात संताजी जगनाडे महाराज जयंती साजरी करण्यासाठी पोहोचतात. आयुक्तांचे स्वीय सहाय्यक तिवारी यांनी दालन आतून बंद केले. त्या दरम्यान मनपा कर्मचारी आणि पदाधिकारी यांच्यात बाचाबाची झाली. कार्यकर्त्यांनी यावेळी आयुक्तांच्या दालनाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. महापुरुषांची जयंती शासकीय कार्यालयात साजरी करण्याचा शासन निर्णय असताना सुद्धा मनपा आयुक्त आणि प्रशासनाने संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मनपामध्ये साजरी केली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांनी मनपा सभागृहात जयंती साजरी केली. यावेळी मनपा प्रशासन आणि सत्ताधारी पक्ष भाजपाचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध सुद्धा नोंदवण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी वंचित बहुजन आघाडी प्रदेश प्रवक्ता तथा युवा आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, भारिप जिल्हाध्यक्ष प्रदीप वानखडे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतिभा भोजने, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सावित्री राठोड, जिल्हा परिषद सभापती आकाश शिरसाट, पंजाब वडाळ, जिल्हा परिषद सदस्य पुष्पा इंगळे, राम गव्हाणकर, वंदना वासनिक, नगरसेवक किरण बोराकडे, दीपक गवई, गजानन गवई, गजानन दांडगे, प्रतिभा अवचार, मंतोष मोहोळ, सुशांत बोर्डे, गौतम गवई, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सचिन शिराळे, जीवन डिगे, आकाश शिरसाट, पुरुषोत्तम अहिर, विजय ताडे, विकास सदाशिव, धर्मेंद्र, रुग्णसेवक नितीन सपकाळ, रणजित वाघ, संदीप क्षीरसागर, शंकर इंगोले, amol तेलगोटे आदींनी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
दुर्दैवाने देशाचे पंतप्रधान सुद्धा तेली समाजाचे आहेत, असे असताना सुद्धा इथे संत जगनाडे महाराजांची जयंती साजरी न होणे ही अत्यंत दुर्दैवी आणि निंदाजनक घटना आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमच्या नगरसेविका किरणताई बोराकडे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोदभाऊ देंडवे आणि आमच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे सदस्य यांना स्वतः येऊन या गोष्टीची जाणीव करून द्यावी लागली की आज जगनाडे महाराजांची जयंती आहे, ती शासकीय उपक्रम म्हणून राबवला पाहिजे. ही अत्यंत दुर्दैवी घटना असताना इथल्या भाजपच्या सत्ताकर्त्या महापौर, आयुक्त यांना याची जाणीव व्हावी म्हणून आम्ही आज हा जयंती साजरी केलेली आहे.
पूर्णा खोडके, विदर्भ न्यूज, चोहोट्टा बाजार.